नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358. शिराळा येथे खरीप पीक संरक्षण चर्चासत्र यशस्वीपणे संपन्न, शेतकऱ्यांनी घेतले मार्गदर्शन. Vidarbh Raj 358 ground report. आमचे शिराळा प्रतिनिधी DR Wankhede यांनी दिलेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला संलग्नित PR Pote Patil कृषी महाविद्यालय अमरावती यांच्या वतीने शिराळा येथे आयोजित खरीप पीक संरक्षण चर्चासत्र उत्साहात पार पडले. 12 सप्टेंबर 2024 रोजी श्रीराम मंदिर सभागृहात झालेल्या या चर्चासत्राला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले डॉक्टर सुभाष देशमुख, जे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाचे वरिष्ठ संशोधक आणि PR Pote Patil कृषी महाविद्यालयाचे माजी प्राचार्य म्हणून उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले डॉक्टर अनिल ठाकरे, प्राचार्य PR Pote Patil कृषी महाविद्यालय अमरावती यांनी कपाशी, सोयाबीन आणि तूर पीक संरक्षणावर सखोल मार्गदर्शन केले. त्यांनी प्रोजेक्टद्वारे कीटकांचे प्रत्यक्ष फोटो दाखवून नियंत्रण व उपाययोजना स्पष्ट केल्या, ज्यामुळे शेतकऱ्यांना किडा ओळखणे आणि योग्य उपाय करणे सोपे झाले. तसेच श्री मारुतीराव जाधव, कृषी सहाय्यक शिराळा यांनी कार्यक्रमाचे उपाध्यक्ष म्हणून सहभाग घेतला. प्राध्यापक नितेश चौधरी यांच्या मार्गदर्शनात आणि प्राध्यापक श्वेता देशमुख, प्राध्यापक अर्चना त्रिपाठी, प्राध्यापक हेमंत कुमार पवार यांच्या समन्वयाखाली हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. सातव्या सत्राच्या विद्यार्थिनीच्या चर्चासत्रात सक्रिय यांनी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यामध्ये यश वाडी, संस्कार लाडोळे, उज्ज्वल वैद्य, सार्थक लाजूरकर, अनुज मंगळे, ओम मोहोड व रुद्राणी इघवे या विद्यार्थ्यांचा विशेष सहभाग होता. शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून तज्ज्ञाचे मार्गदर्शन घेतले आणि पीक संरक्षणाच्या प्रभावी तंत्राचा उपयोग करण्याचा निर्धार व्यक्त केला. सदर कार्यक्रमाला शिराळे येथील शेतकरी देवराव बावनकुळे, संजय कुकडे, आशिष उके, रमेश उमाळे, DR Wankhede, Aniket Khade, Rajesh Bhowalu, Arun Bhau Deshmukh, Nitesh Tade, Avadhoot Tade, Abhijit Deshmukh आदी बहुसंख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते.